नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे माझ्या कारभाऱ्यांच्या आत्यांच्या मुलीच्या engagement ला. मी आता बसलो आहे ट्रेनमध्ये. तर बघा इथं तेजूचं काय चाललेलं आहे आमच्या, तिचं नेहमी एकच असतं व्हिडिओ काढायचं. तर बघा इथे मल्हारची आणि कृष्णवीची मस्ती चालू आहे. मल्हार काय बसतच नव्हता, त्याला तर खालीच फिरावं असं वाटतं. बघा कृष्णवी त्याला मारत आहे आणि बघा चावते कृष्णवी, तो लाड करतोय बिचारी बहिणीचा, तर ती बघा कशी त्याला चावत आहे. बघा ह्या दोघांचं नेहमी तेच असतं. बघा किती किसिंग चाललेली आहे दोघांची. बघा किती किस करत आहे मल्हार, आणि कृष्णवीला ते आवडतच नाही आहे. कृष्णवीला खूप राग येतो बघा, त्याला चिमट्या काढत आहे ते बघा, आणि स्वतः पण किस करत आहे तिच्या लाडक्या भावाला. तर बघा आमचा मल्हार बघा, कृष्णवी नवीन फ्रॉक किंवा नवीन ड्रेस जर घातली ना की तो असाच नेहमी तिला पप्पीच घ्यायला जातो. त्याला खूप आवडतं तिने नवीन ड्रेस घातलेला आणि खूप लाड करतो बहिणीचा. फायनली आम्ही डोंबिवलीला पोहोचलो आहोत आणि हॉलमध्ये पण आलो आहोत. तर बघा, तर आता सगळ्यांचा व्हिडिओ काढणं चाललेलं आहे आमचं इथे. तर बघा पूर्ण हॉलचा व्हिडिओ घेता येते तेजू. आणि मी म्हटलं चला जाऊया आता, ताई वगैरे बसलेले आहे तिथं, पाहुणे वगैरे. बघा नवरी मुलीची आई आमच्याशी गप्पा मारत आहे, म्हणजेच यांची आत्या. तर आम्ही पण आत्याच म्हणतो. तर आत्याबाई आमच्या गप्पा मारत होत्या आणि सर्वांना भेटून झालेलं आहे. आणि बघा तिकडे सासू सासरे बसलेले आहेत आणि आणखीन पाहुणे यायचे बाकी आहेत, त्यामुळं पूर्ण हॉल रिकामा रिकामा आहे. सर्वात आधी तर आम्हीच पोहोचलो आहोत. आणि इथे बघा मल्हार आणि कृष्णवीची परत मस्ती चालू झालेली आहे. तर बघा त्याला पळता येत नाही धोतीमुळं, तर तो पडतोय आणि परत उठून धावतोय. त्याला खूप असं सुटसुटीत असल्यामुळं हॉलमध्ये खूप खेळावं असं वाटत होतं. आणि इथे बघा सर्व पाहुणे बसत आहेत आता चेअरवरती, तर आम्ही पण बसून घेतलं आहे आणि आमच्या गप्पा चाललेल्या आहेत. नवरा मुलगा आला नाही त्यामुळं आमचं खूप उशीर झालेला आहे, आणखीन कोणी नाही आला असं आमच्या गप्पा चालल्या होत्या माझ्या आणि ताईची. कृष्णवी आणि तेजूचं काय चाललेलं आहे बघा इथे मस्त असं ज्यूस पित आहेत. आणि बघा समोर समृद्धी आणि श्रद्धाचं काय चाललेलं आहे, तिथं पण मस्त ज्यूसची पार्टी चाललेली आहे बघा दोघींची. मस्त पुढे जाऊन पित होत्या त्या, सर्वांच्या पुढे जाऊन बसलेल्या चेअर घेऊन आणि मस्त गप्पा मारत एन्जॉय करत होत्या त्या दोघी. आणि बघा शेवटी मी पण इथं ज्यूस घेतला आहे आणि मी माझं बी पित होते, पण आमची तेजू काय करते लपून छपून माझा व्हिडिओ काढत असते आणि म्हणते की बघा आता मम्मी कसं टाकते तुझा व्हिडिओ. तर बघा इथे मी ताईला जबरदस्ती पाजवत आहे, ताई म्हणते नको नको. मग नंतर बघा आमच्या कृष्णवीला तर खूप आवडतं ज्यूस म्हटलं की, तर बघा ती पित आहे, तर मी देऊ का नको देऊ का नको असं म्हणते तिला. तर बघा हसत हसत ती घेते ज्यूस.
आता पंडित पण आले आहेत, साखरपुड्याच्या पूजेची तयारी करत आहेत आणि वरातसुद्धा आली आहे. बघा किती नाचत गाजत आले आहेत. बघा किती मस्त असं एन्जॉय करत आहेत सर्वजण. आणि त्यांची हॉलमध्ये एंट्री होत आहे आणि नवरी मुलीकडचे नवऱ्या मुलाकडच्यांचं स्वागत करीत आहेत. तर बघा छान असं मस्त सर्वजण बसलेले आहेत चेअरवरती. तर सर्वजण आत आलेले आहेत आणि बघा डान्स करणारे वारे डान्स करतच आहेत. नवऱ्या मुलाकडच्यांनी त्या टोपलीमध्येच सर्व साखरपुड्याचं सामान आणले आहेत. तर बघा हे टोपली दिसत आहे, त्या, त्यामध्ये सर्व सामान असतं त्यांचं. आणि बघा सर्व बायका आलेल्या आहेत आणि ते बघा डोक्यावरनं टोपली खाली उतरवत आहेत. आणि बघा सर्व बायकांचं तयारी चाललेली आहे इथे. आणि ते बघा पंडित मंत्र म्हणत आहेत. पूजा संपन्न होतच आहे नवरी मुलीची. तर इथे बघा भेट देणं चालू आहे एकमेकांचं. आणि इथे बघा नवऱ्या मुलाकडचे आणि नवरी मुलीकडचे एकमेकांना पान सुपारी आणि साखर हातावर देऊन एकमेकांचा मान करत आहेत आणि गळा भेट करत आहेत. आणि इथे बघा माझे सासरे सर्वात मोठे असल्यामुळे त्यांना पहिला मान दिला आहे. माझे सासरे सर्वात मोठे आहेत त्यामुळे सर्वात आधी त्यांनाच पान सुपारी साखर देऊन नवऱ्या मुलाकडचे आपली सोयरी पण पक्की झाली असे म्हणून असं फोटोशूट करत आहेत. सर्व सुवासिनींना नवऱ्या मुलाकडचे आणि नवरी मुलीकडचे हळदी कुंकू लावून पान सुपारी आणि गुलाबाचं फूल आणि साखर देत आहेत. आणि माझ्या सासूबाईंना पण इथे मान करत आहेत, पान सुपारी फूल साखर देऊन मान केला आहे. आहे नवरी मुलीची आई नवऱ्या मुलाकडच्या पाहुण्यांना पान सुपारी साखर फूल देऊन पाया पडत आहेत. आणि ते बघा आता साखरपुड्याची तयारी झालेली आहे आणि नवरा मुलगा आला आहे. वाजत गाजत त्यांचं स्वागत होत आहे. बघा आता स्टेजवरती त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि बघा सगळं सर्वजण कसे तयारीला लागले आहेत. आणि इथं फोटोशूट चाललेलं आहे आणि नवरदेव बसले आहेत पूजेसाठी. तर बघा इकडे आम्हा सर्वांना इथे वेपर्स नाश्ता दिला होता आणि आम्ही नाश्ता करत आहोत. तर नाश्त्याला खूप काही असं होतं छान छान, दोन प्रकारचे वेपर्स होते, चार पाच प्रकारचे मिठाई होते आणि मस्त असं आम्ही एन्जॉय केला. नाश्ता पण झाला. पूजा होत आलेली आहे इथे. आणि इथं अंगठीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर बघा आता इथे नवरी मुलीनं घातलेले आहे नवऱ्या मुलाला अंगठी. तर बघा इथे सेलिब्रेशन करत आहेत मस्त.
पार्टी बॉम्ब वगैरे फोडत आहेत. आणि बघा इथं फोटोशूट चाललेला आहे बघा आता इथे. आणि इथे नवरा मुलगा घालत आहे नवरीला अंगठी. तर बघा इथे फुलं वगैरे टाकत आहेत त्यांच्या डोक्यावरती. तर बघा आज इथे खूपच आनंदात आहेत सर्वजण. आणि बघा एकमेकांना स्वीट भरवत आहेत नवरा नवरी आणि तोंड एकमेकांचं गोड करत आहेत. आणि ते नवरा नवरी एकमेकांना पुष्पगुच्छ देऊन पुढल्या नवीन आयुष्यासाठी एकमेकांना शुभेच्छा देत आहेत. आणि इथे केक कट केला आहे. आणि इथे बघा नवरा नवरींचं इकडे फोटोशूट चाललेलं आहे. आणि एकीकडे इकडे बघा माझ्या सासऱ्यांचं इथं नारळ वगैरे देऊन एकमेकांचे पाहुणे झालो असं म्हणून एकमेकांना गळेभेट करत आहेत. आणि इथे बघा फोटोशूट चाललेला आहे त्यांचं. आणि इथे नवरी मुलीची ओटी भरत आहेत सर्व बायका ते नवऱ्या मुलाकडच्या. तर बघा त्यांच्याकडे अशा पद्धतीनं ओटी भरली जाते. काहीतरी अक्षदा वगैरे घेऊन टाकतात डोक्यावरती. त्यानंतर बघा आता आम्ही इथे जेवणासाठी आलो आहोत. तर आम्हाला खूप भूक लागली होती, कारण आम्ही खूप लवकर आलो होतो, त्यामुळं खूपच भूक लागली होती. तर बघा आता आम्ही प्लेट घेत आहे. तर बघा मी तेजूचं पण प्लेट घेतली आहे, कारण तेजू आम्हा सर्वांचा व्हिडिओ काढत आहे. तर बघा मस्त असं छान जेवण होतं. तर बघा जेवणामध्ये होतं मस्त व्हेज बिर्याणी, रायता आणि गुलाबजामुन, असं मस्त होतं जेवणासाठी. आणि बघा तिकडे मल्हार जेवत आहे त्याच्या पप्पांसोबत आणि तिकडे सासरे पण जेवत आहेत. आणि सर्वजणांचं झालेलं आहे आता जेवण चालू. तर बघा मस्त एन्जॉय केला आम्ही. तर बघा इथे सर्वजण जेवत आहेत. त्यानंतर बघा इथे आम्ही जेवण झाल्यानंतर वर आलो आहोत स्टेजवरती फोटो काढण्यासाठी. तर बघा नवरा नवरीसोबत फोटो काढत आहोत. तर माझं लक्ष फक्त व्हिडिओकडेच होतं. तर बघा इकडे नवरी मुलींकडे आम्ही सेल्फी घेत आहोत आणि व्हिडिओ पण काढला थोडा. तर बघा इथे फर्स्टला दिसत आहे ते नवरी मुलीची सिस्टर आहे आणि थर्ड नंबरची जे पिंक साडीमध्ये आहे ती नवरी मुलीची मामी आहे. तर बघा आता आमचं झालं आहे फोटोशूट वगैरे. तर आता आम्ही निघत आहोत हॉलच्या बाहेर. मल्हारचे पप्पा बघा इथे त्यांच्या आजोबांशी बोलत आहेत. तर फ्रेंड्स माझा आजचा vlog एवढाच होता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.